रघुनाथ मदने. जवळजवळ दोन वर्ष झाली ती बेंड होत होती, पण कदम डॉक्टरकडे आल्यानंतर बेंड पूर्ण जळून गेली. आठ दिवसातच जळाली सारे. गोळ्या, आयुर्वेदिक औषधं दिल्यामुळं मला पूर्ण फरक पडला आणि मी चांगला झालो. माझी शुगरसुद्धा कमी झाली, शुगरसुद्धा दीडशे झाली. बेंडा बेंडामुळं काय व्हायचं, जास्त प्रॉब्लेम व्हायचा, मला लई त्रास झाला बेंडामुळं. असं झालं का जीव जाण्याची शक्यता अशी माझी झाली होती. पण आता एकदम कदम डॉक्टरच्या इथं आल्यामुळं एकदम व्यवस्थित झालो मी आणि वजन बी कमी करायला लागलो मी आता. आणि जेवणाचं बी टायमिंगवरती मला कदम डॉक्टरने सांगितल्यामुळं मी सर्व टायमिंगवरती घेतलं आणि त्यांनी असं कळकळीने सांगितलं का एकदम घरातल्या माणसासारखं मला त्यांनी सांगितलं आणि तीन वेळा नाही चार वेळा त्यांनी सांगितल्यामुळं मी ते डोक्यात घेतलं आणि पुढं मी आता उपचार करीत आहे. पण मला त्यांच्याकडून पूर्ण फरक झाला.
बेंडमधनं काय निघत होतं का बेंड?
पाणी पू निघायचा सारखा सारखा पू निघायचा आणि असं खाजवायचं बँड का रात्रभर मला झोप येत नसत.
हां. ओके.